अनुष्का राजेंद्र. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बापूजी यांना ती ठिकाणी त्या ठिकाणी उपस्थिती द्यायची आहे. बोला श्री संताजी जगनाडे महाराज की. वाटप हे नंतर करण्यात येईल. बापूजींना शिवसेनेच्या मीटिंगला जायचे, तसेच सुरेश चिमोरकर यांना काही असल्यामुळे आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सत्कार, गुणगौरव आणि वयाचं प्रकाशन करू शकले नाही. आपण या ठिकाणी करणार आहोत. घेतलं कृष्णा प्रमोद चौधरी या भागातील उन्नती मंडळाचे अध्यक्ष आप्पासाहेब प्रमोद धोंडू चौधरी, निखिल चंद्रकांत चौधरी पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळालेले. निखिल चंद्रकांत चौधरी या सर्व जे प्रातिनिधिक पाच गुणगौरव आपण या ठिकाणी करणार आहेत. या पाच गुणगौरव संपूर्ण मान्यवरांच्या हस्ते त्यांचा गुणगौरव होईल. निखिल चंद्रकांत चौधरी.
क्रांती घडविणारे माणसं घडविले, ज्या मातीने तेजरावांसारखा शेतकरी घडवला, अशा या महाराष्ट्राच्या मातीला प्रणाम करून मी माझ्या भाषणात सुरुवात करतो. माझं नाव कृष्णा प्रमोद चौधरी. मित्रांनो, आज खरं तर इथे बसण्यापेक्षा तिथे बसण्यामध्ये काही वेगळीच मजा आहे. मला असं वाटत आहे की प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक उपस्थित विद्यार्थी इथे त्या क्षणाची वाट पाहत आहे की कधी तो क्षण येतो आपल्या आयुष्यात की प्रत्येक उपस्थित मान्यवर, प्रत्येक जण आपल्यासाठी टाळी वाजवतो, फक्त आपल्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला ठाऊक आहे का वृद्ध आश्रमांची संख्या किती वाढत चालली? कधीतरी एखाद्या दिवशी वृद्ध आश्रमाला भेट द्या, तिथे अनेक म्हातारे जोडपे तुम्हाला भटकत दिसतील. त्यामधून एखाद्या म्हाताऱ्या जोडप्याला सहज एक प्रश्न विचारा की तुमचे पोरं काय करतात? त्या म्हाताऱ्या जोडपं तुम्हाला सांगेल की माझा पोरगा डॉक्टर आहे, माझा पोरगा इंजिनियर आहे, माझा पोरगा प्राध्यापक आहे.
समाजाच्या वतीने केला जात असतो. आताच आपल्यासमोर माननीय धुळे शहराचे प्रथम महापौर भगवान बापूजी करनकाळ यांचं देखील खूप अनमोल असं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांसाठी झालं. तसंच प्रत्येक विद्यार्थ्याने आणि विद्यार्थिनीने समाजात समाजाला प्रेरणा ठेवून आपल्या समाजातील ज्येष्ठ बंधू असतील, भगिनी असतील, ज्या ज्या ठिकाणी प्रावीण्य मिळवत असतील त्यांना आदर्श ठेवून आपलं काम हे केलं गेलं पाहिजे. आपल्याला आवड असलेल्या विषयात आपण नक्कीच त्यात प्रावीण्य मिळवलं पाहिजे.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित आहेत. मी विचारू इच्छिते की आज काय आहे? विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना विचारते की आज काय आहे? गुरुपौर्णिमा. तर आज गुरुपौर्णिमेचा योग साधून, गुरुपौर्णिमा असल्यामुळे आज रविवार देखील आहे, सुट्टीचा दिवस, आणि गुरुपौर्णिमेचं देखील महत्व हे खूप मोठं आहे. आज गुरुपौर्णिमा म्हणून विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना परत एकदा विचारते की आपण काय केलं? गुरुपौर्णिमा होती, आपण काय केलं? कोणी काही केलं का आज गुरुपौर्णिमा आहे तर विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी? तुम्हाला माहिती आहे का की आपला गुरु कोण असतं? सर्वात पहिला गुरु आपला कोण आहे? मग आईचा नमस्कार तुम्ही आज सगळ्यांनी केला का? मी सांगितल्यावर मग नंतर आता तुम्ही हो म्हणताय. तर सर्वात आपला पहिला गुरु जो आहे तो म्हणजे आई. जी आई आपल्याला या ठिकाणी चालण्यापासून
त्या स्पर्धेमध्ये सगळे वेगवेगळ्या प्रकारचे बेडूक भाग घेतात. त्याच्यामध्ये छोटे बेडूक असतात, मोठे बेडूक असतात, असे वेगवेगळे. ते ना त्या मनोरावर चढण्याचा प्रयत्न करतात. सगळ्यात आधी कोण चढेल चढण्याचा प्रयत्न करतात. काही बेडूक चढतात, तिथपर्यंत जातात मनोऱ्यापर्यंत, परत मागे फिरतात, काही वरती थोडंसं चढतात, पडतात, परत बाहेर खाली येतात. असं अनेक बेडकांनी प्रयत्न केला, परंतु त्याच्यातला एक बेडूक जो असतो तो हळूहळू हळूहळू वरती मनोरा पर्यंत शेवटी थेट चढतो आणि पूर्ण मनोरापर्यंत पोहोचतो. तर सगळेजण म्हणतात की हा एकच बेडूक कसं काय वरपर्यंत पोहोचला, बाकीचे बेडूक का नाही पोहोचू शकले? तर माझ्या बालमित्रांनो, त्या सगळ्या बेडकांमध्ये एक ज्येष्ठ बेडूक होते. ते ज्येष्ठ बेडूक काय सांगता की तो जो मनोरापर्यंत वरती पोहोचला तो बेडूक कानाने बहिरा आहे, त्याला ऐकायला येत नाही, म्हणून तो हे चढू शकला. कारण आपण आपल्या मुलांना, माझ्या भगिनींना सांगणं आहे की आपण आपल्या मुलांना नेहमी
झाला त्याचा सत्कार केला. एखादी विद्यार्थी नापास झाला, त्याचा मी सत्कार केला तर लगेच बाकीचे काय म्हणतील, हे बसलेले बापूजींना आटा खसली घ्या, पागल झाला, बरोबर आहे हा? सत्कार कोणाचा होतो? यशवंत विद्यार्थ्यांचा होतो, गुणवंत विद्यार्थ्यांचा होतो. सत्कार कोणाचा होतो? ज्यांनी नगरपालिकेमध्ये यश संपादन केलं, नगरसेविका झाले, आता शिक्षण संस्थेत यांना यश मिळालं आहे का नाही? तुम्ही सभापती झाले, हे महापौर झाले, मी पण महापौर झालो. काही लोक म्हणतात बापूजीकडे काय आहे? अरे म्हटलं बापूजीकडे काय आहे? अरे बापूजीकडे जे आहे ना ते तुमच्या सात पिढ्यांमध्ये तुमच्याकडे बी नाहीये. यांचा सात पिढ्यांचा जर इतिहास बघितला आपण तर सात पिढ्यामध्ये एक नगरसेवक सुद्धा झाला नाही.
बिपिन नाना चौधरींचं माझं एकच मत आहे, नगरपालिका निवडणुका म्हणजे आरसा आहे. नगरपालिका निवडणुका म्हणजे आरसा आहे. आपण काय उभं राहायचं नगरपालिकेत, निवडला तर आपण गुणी विद्यार्थी, नापास झाला मठ्ठ विद्यार्थी. नगरपालिकेची निवडणूक म्हणजे पास नापास आहे, आरसा आहे. जे ग्रामीण भागामध्ये राहतात त्यांनी ग्रामपंचायत लढवायची, पंचायत समिती लढवायची, जिल्हा परिषद लढवायची. जे शहरामध्ये राहतात त्यांनी नगरसेवक नगरसेविकाची निवडणूक लढवायची. बोलायला काय लागतं आहे का नाही? अरे आमच्या तर सगळ्या पिढ्यांमध्ये नगरसेवक झाले. आमची पहिली पिढी जेवू पैलवान ते झाले. भिवसेन नानांनी काय अपेक्षा केली नाही, त्यांनी सांगितलं आमचे दोघं भाऊ पुढे ते नगरसेवक लढतील. माझी आई झाली, आबा झाले, आबाची पत्नी झाली, प्रीतमची मम्मी दोन वेळा झाली. हा, आता आमची पाचवी पिढी येते, प्रीतम आणि सिद्धू, आहे का नाही? ती आमच्या कोणत्या पिढीत उभं करायचं, आमच्या पिढीत कोण नगरसेवक राहिलंय आम्हाला शोधावं लागतं. आणि हे काय म्हणतात बापूजीकडे काय आहे? अरे माझ्याकडे इतिहास आहे. जसं या मुलांनी इतिहास रचला, ही आमची एक भगिनी आली नाही इकडे, ती सहा जिल्ह्यांमध्ये पहिली आली सीबीएस मध्ये, तिने इतिहास रचला. तसा भगवान करंकांनी इतिहास रचला. आणि बापूजीकडे काय म्हणताय? अरे इतिहास रचला गेला. भगवान करंकांनी कुस्ती स्पर्धा भरवली ना, ते पाच माझ्यानंतर ते चार पाच महापौर आले, त्यांना भरवताच आली नाही.